दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि मजेतच राहा. तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज आहे पित्र पित्र अमावस्या आहे. सगळं घास घालतात सगळेजण. तर मी पण सगळं केलेलं आहे आणि आता वाजले सात. मी चालली आहे शूटला नदालला. नदालला खूप सुंदर असं मंदिर आहे आणि खूप इच्छा होती तिकडे जायची. तर आता मी चालले तिकडेच आणि तुम्हाला दाखवीन मी कसं मंदिर आहे. आणि आज आहे परमेश माळीचं song. तर चला जाऊया नवरात्र उत्सवामध्ये. परमेश माळीचं song कोणतं येणार आहे ते तुम्हाला कळेलच. आणि माझं अजून एक song येणार आहे, आलं पण आहे, म्हणजे मी टाकेल, तुम्ही बघा. आईचा महिमा साऱ्या जगात गाजतय ग आईचा महिमा यो, सुंदर लाईन आहेत आणि ते सुद्धा परमेश माळीनीच बोललेलं आहे. तर ते एक गाणं आणि आजच्या शूटिंगचं एक गाणं, ह्याचे दोन परमेश माळीची गाणं मी करणार आहे. ते पण एकविराईचीच असतील. तर चला आपण जाऊया शूटला, करूया, बघूया कसा काय होतो हा B T S shorts, B T S vlog आपल्या शूटचा बघा. आणि आपल्यासोबत सगळ्याच आहेत, अनुराधापासून सगळ्याच फ्रेंड्स आहेत, त्या पण तुम्हाला मी दाखवते. तर चला आता आपण निघूया लगेच. तर आपण आता परमेश माळींच्या घरी आलो आहोत. आम्ही सगळे एकसाथ निघणार आहोत, मग घरातूनच निघणार आहोत. सो बॅग राहते इकडे. तर इकडे किती क्यूट मांजर आहेत, दोन तीन आहेत का? हा, तर चला परमेश माळीच्या घरी आपण आलो. पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये परमेश माळीच्या घरी आपण आलो. आणि यांचा काय विचार आहे मग?
आता रूम बनवायला लागेल वरती.
रास आहेत ना वरती पण आहेत, ते धुवालाच एक माणूस ठेवायला लागेल. सर कसे आहेत? गुड मॉर्निंग.
एकदम मस्त. सकाळी फुल नाईट शूट केली आम्ही.
किती वाजता उठलात? ती गरब्याची पण तुम्ही होता?
हो, मग आता सकाळी गेलोय आम्ही.
तुम्ही तर रेकॉर्डच मोडले बाबा, काय बोलू. रश्मी आले रात्रभर शूटिंग करून.
तरी पण फ्रेश.
हा, मी फ्रेश. चार दिवस झाले झोपलो नाही.
झोपलेली का ग?
चार दिवस.
चार दिवस झोपली नाही बाबा बाबा.
हा, बोल ना.
ही रात्री पण हिने शूटिंग लावलेली एक वाजता, त्याच्यानंतर संपले पाचला
सकाळी किती वाजता घरी आलोय? सातला.
मुकेश अंबानी यांनी दोन
बरोबर.
आठला इथं आंघोळ
ना, आता इथं आली ती.
महत्वाच्या भेटी काल घेतलेल्या आहेत. पहिली भेट त्यांनी घेतली मातोश्रीवर जात ठाकरे
तरी पण बघा फ्रेश आहे.
स्टॅमिना,
गटाचे प्रमुख उद्धव
क्या है आपके फ्रेशनेस का राज?
स्टॅमिना
ठाकरे यांची आणि त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. आणि त्यानंतर काही वेळाने म्हणजे रात्री एकच्या सुमारास ते मुख्यमंत्र्यांचं शासकीय.
मला लागलं.
सो गाईज चला आम्ही आता निघालोय. सगळेजण आहेत इकडे. तुझं नाव सांग ना. मी सिमरन.
सिमरन.
मला नवीनच भेटले म्हणून नाव विचारते. आणि या आपल्या नाटकातल्या आहेत, ही नाटकातली आहे आणि ती माहिती नाही, मामाची मुलगी आहे, तिच्या मामाची मुलगी आहे ना.
मामाची मुलगी आहे.
इकडे डायरेक्टर, प्रोड्युसर, रायटर सगळे इकडे बसले. परमेश माळी आणि रश्मिता टावरे सध्या ते फॉर्म मध्ये आहेत एकदम, म्हणजे ते रात्री पण झोपत नाही, दिवसा पण झोपत नाहीत.
ड्रायव्हर बोल.
आणि त्याच्यानंतर हे बघा हाताला काय लावतात, म्हणजे तुम्ही बघून घ्या त्यांची टेक्निक.
आता गाडी
हे काय काय म्हणजे नवीन प्रकार हाताला लावायचा. मानेला पण लावलाय.
आंघोळ नाही केली काय?
आंघोळ म्हणजे ज्यांना माहिती आहे का तुम्हाला राज काय, तिने आंघोळ नाही केलं होती असं काहीतरी लावते. सो चला आता आपण निघूया मस्तपैकी.
सीएनजी आहे ना? सीएनजी नाही का?
आता आम्ही ते नाश्ता करायला नाही, आता इथे थोडीशी परमेश माळीची मस्ती करायची आहे. म्हणजे साऊथ इंडियन पिक्चरचे हिरो अशी मी सगळ्यांना सांगणार आहे. कॅमेरा तुम्ही त्यांना ओळखलं कोण आहे? परमेश माळी नाही. तुम्ही जरा दोन मिनिट आपण मस्ती आहेत, परमेश माळीच ते, पण आपण थोडीशी मस्ती करूया. या तिकडे साऊथ पिक्चरमध्ये हिरो आहेत आणि आम्ही सगळे सेक्रेटरी आहोत त्यांचे.
हा मेन बॉडी भांडण झाल्या मागायला
परमेश माळीच आहेत ते.
काय होत माझं खूप कुकिंगचा करतो. अरे कुठली नाही साऊथ इंडियन मध्ये नाश्त्यामध्ये नाश्त्यामध्ये ओके ओके लाईक करो, फॉलो करो.
त्यांनी मला विचारलं की परमेश माळी आहेत का म्हणून.
नाही एकदाशी बाबा लाख करा इथे.
माझं चॅनल तुम्हाला कसं वाटलं भेटून यांना? चांगलं वाटलं. आणि यांचे गाणी कसे असतात ऐका ना, ऐक
ऐकता ना? Thank you thank you. आहे ना मला चहा आणलाय.
चाय सांगितले. ऐका ना, आता तुमचा मी ब्लॉगमध्ये टाकते Jyoti Patil, तुम्ही सबस्क्राईब करा हा का.
हा
तर आता आम्ही नाश्ता केलाय आणि साऊथ इंडियनचा हिरो गेला.
हा दिसत नाही, मी पण पडले
आता मी हिरोईन झाले ना, सगळे सेक्रेटरी माझ्या बघा मागे, बघा बघा बॅग उचलणार आहे एक एक मेकअप. हो ते असे फॅन भेटल्यावर खूप मजा येते. थांबा जरा, हात हात सोडून चालवत तर घ्या त्याजवळ.
ए, अरे नको ना आवरी समाजसेवा कोणी शिव दिली तर आपण जाईल त्याच्या आईला डोका don't worry.
थांब जरा, थांब, बघू जरा त्या तोंड येतच नाही जवळ. बाबा तो पण पळत पुढे पुढे. बघ हे बघा बघा किती मस्त काम आहे, हात सोडून एकदम.
आई बापा
कशाला हात सोडतो? मंदिर काय आहे? मंदिर काय लांब आहे?
नाही काय जवळ
जवळ आहे का?
बोल ना लेखाला माहित नाही.
बाय का बाय थांब, कवरी वर्ष झाली तुला?
तुला काय गरज पडले मा
असं आयशी आयशी असं.
ऐंशी आहे. ऐंशी वाटतो तुम्हाला? किती वय आहे?
जास्ती.
हा बला ऐंशी, मग तुम्हाला अठरा.
हे अठरा मला वाटतं अठरा
सो गाईस फायनली मी इथे आले.
असं भाई.
श्री मंदिर पंचायतन मंदिर आहे मागे आणि तुम्हाला दाखवते, खूप सुंदर मंदिर आहे.
माझा फोन ना उचलत आहे.
तर किती सुंदर असं मंदिर आहे आणि आपल्यासोबत आशुताई वापस आहे, कारण तीच आमचा मेकअप करणार आहे. गेले पण तिनेच मेकअप केला. आशुताई बोली, आशू माझ्या लहान आहे ती. आणि इकडे बघा किती सुंदर म्हणजे साईबाबा मंदिर, मयुरेश्वर गणेश मंदिर. तर वरती गेल्यावर समजेल. तर खूप छान आहे मंदिर. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे. आणि मी बघितलं होतं दोन तीन शूटमध्ये आणि आज पहिल्यांदा आले मी इकडे. खूप छान वाटलंय. तर आपण आता जाऊया भवानी मातेचं दर्शन घेऊ जाऊन आतमध्ये.
तर आपण आता जाऊया संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये. म्हणजे मी तुम्हाला सगळे मंदिर दाखवते. इथे जे पाच मंदिर आहेत बोलतात त्यातले कुठले कुठले आहेत ते मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता आपण जाऊया श्री मयुरेश्वर गणेश मंदिरामध्ये. मोरया मोरया. सारी मंदिर बघितले आणि हा शेवटचा पाचवा आहे साईबाबाचा. तर जाऊया. श्री साईनाथ महाराज की. जेवल्या नाही या, नाश्ता नाही केला यांनी, डोसा बिसा खाला होती तरी. असं वाटतं एकदम हसमुख वाटतं ना, अशी रिअल वाटते एकदम. बघ ना फेस, हा शिर्डीला आल्यासारखं. तो आता आमची अर्धी शूट झालेली आहे आणि विश्वताला मी दाखवलं होतं. विश्वता आहे, विश्वताचे मिस्टर आहे तिथे आणि ह्या सगळ्या आमच्या, आणि खास करून या गाण्यामध्ये होत्या, पण तुम्हाला आम्ही हेल्प केली की नाही सांगायला, हसा हे करा ते करा. आणि ही तुम्हाला मुलगी सूट पण होत नाहीये. मुलगा कितीला आहे तो? दहावीला. आणि दोघं पण मस्त मस्त. तर आता शूट तिकडे अजून चालू आहे आणि एक फोटो काढून घेऊया आपण पटकन. तर चला अशाच प्रकारे मित्रांनो आता वाजायला वाजले किती वाजले का? सात. सात वाजले, पण अजून थोडंसं बाकी आहे, फोटोशूट बाकी आहे. आणि सकाळ रात्री बघ आपण सकाळी बघितलं, मी झाले हंबल कारण डोका दुखायला लागले सगळा म्हणून. तर सकाळी आपण आलो तेव्हा मंदिर बांधलं, रात्री बघा रात्री जाऊन खूप सुंदर असं वाटतंय मंदिर. आणि आता आम्ही निघतो, शूट झाली. बघा तुम्ही येईल परमेश माळी या यूट्यूब चॅनलवरती आपलं गाणं येईल. जेवलो, आता निघतोय, त्याच्या अगोदर फोटोशूट आहे. आणि निघता एकदा माहीत आहे ना नेहमीप्रमाणे निघतो आपण आणि कोणाकोण येतं मग आपल्याला पुन्हा करायला लागतं. खरं तर मी खूप दमले कारण सकाळी लवकर उठले, पित्रांचं ते केलं, त्याच्यानंतर मी इकडे आले, पण खूप खूप दमले. दोन तीन दिवस धावपळ चालूच आहे आणि उद्याचा फक्त एकच दिवस आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये पण आम्हाला पुढच्या कार्यक्रमची तयारी करायची आहे. आणि उद्या रात्री नवरात्र म्हणजे पूर्ण नऊ दिवस फुल बिझी आहे. तर माझ्या या मेहनतीला बघून तरी एक लाईक करा प्लीज, नक्की कराल ना?
Thank you so.
हा आमचा लोकेशन आहे. खूप नाराज आहोत आम्ही. आल्यापासून पाऊस लागलाय आणि काय जास्त काम करून दिले नाही आम्हाला, शूट करून दिले नाही. हे बघा यांच्या याची तोंड बघा जराशी, आवाजच येत नाही.
आता फायनली मेकअप त्यांचे उतरले.
तरी पण छान दिसतोय.
ओके, तरी पण बऱ्या दिसतात, छान नाही बऱ्या.
तरी पण आम्ही छान दिसतोय, छान दिसतोय.
पण आज या ठिकाणी आम्हाला शूट करून दिल्याबद्दल आम्ही नडाल देवस्थान ट्रस्टचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी एवढा चांगला आज या ठिकाणी मंदिर वगैरे या ठिकाणी स्थापन केलेली आहेत, तर एवढा चांगला लोकेशन या ठिकाणी आपल्या सर्वांना सपोर्ट करत असतात, तर त्यांचे मनापासून खूप खूप आभार करतो आणि आभार व्यक्त कट कट असेल.
नीरज.
आमचा मेन बॉस इकडे आहे. तर काय वाटतं तुला शूट बद्दल थोडक्यात?
लय बकवास.
लय बकवास झाली, म्हणजे बकवास म्हणजे फुल पाऊस, फुल ऊन.
फुल ऊन.
स्टार्टिंगला आलो तर फुल ऊन,
हा, एक मिनिट हा, टकला आमचा गरम झाला तवा थंड आला.
हा, आणि नंतर लगेच सडनली पाऊस पडलाय. तर त्या ह्या बघा, या दोन कोलब्या या साईडला आहेत, <laughs> ये शिंगाले या साईडला आलेत. खूप नाराज आहेत आमची मंडळी, खूपच नाराज आहेत. हे बघा सर्व वैतागले, ते बघा बस झाल्या बोलताय.
चलो, तर खूप खुश आहे.
फक्त एकटाच परमेश दादा खुश आहे, काय माहिती नाही.
आणि तुम्हाला सांगायचं आहे गाईस, आपल्या आगरी कोळी लोकांचा आगरी कोळी लोकांचा परशा भेटलाय.
अरे बस गप तिकडे बघ.
परशा भेटलाय
हा नाही आरची नाही, गरिबांची
आगरी कोळी लोकांचा परशा
म्हणजे याचे नाव परमे परमेश आहे की परशा आहे?
आरची, ही गरिबांची आरची, ती आरची पाच लाख देत.
परशा ऍक्च्युली परमेश परमेश्वरचा शॉर्ट फॉर्म आम्ही परशा केलेला आहे.
परशा केलेला आहे.
हा अय मला इतर ना नाही, गरिबांची आरची.
तर काय ठीक आहे, तर आपण आता मला वाटते पॅकअप करूया, कारण खूप एनर्जी वेस्ट गेली.
आरची आणि ज्योतीचं कॉम्बिनेशन आहे. आखलतात.
पॅकअप. बाबा दादा, गाण्याबद्दल काय वाटते? कारण आपल्याला जास्तीत जास्त एक ते दीड तास भेटलाय शूट करायसाठी. त्याच्यानंतर खूप ऊन होता अगोदर आणि नंतर खूप पाऊस पडला. आता शेवटला चार ते साडेपाच सहा वाजेपर्यंत केली शूट. तर काय वाटते गाण्याबद्दल?
गाणं खूप भावनिक आहे आणि सर्व कलाकारांनी आणि सर्वांनी तुम्ही या गाण्याला खूप मेहनत केलेली आहे, तर नक्कीच लोकांपर्यंत आपला गाणं नक्कीच पोहोचणार आहे आणि मनाला लागणारा गाणं आहे. तर नक्कीच आवडल्यास लाईक आणि शेअर आणि या चॅनलला ना डायरेक्ट सिल्वर बटन घेऊन द्या.
सबस्क्राईब.
आणि अशाच प्रकारे सगळ्यांनी गाईस, तर अशा प्रकारे आपली शूटिंग संपले आणि आम्ही आता निघालो, रात्री घरी निघालेलो. पण निघता निघता एवढेच माझे फॅन्स भेटलेले आहेत. ये सो ब्लॉग मध्ये त्यांना दाखवून मी ब्लॉगचा एंड आता करते. तर बोला काहीतरी मग.
काय नाही, लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि नेहमी.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
हा, लवकर लवकर करा. बाय.